बघा ना मग ते ठेवून द्यायचं आहे का?
थांबा, वारकरी चालले तर वारकरी.
तुम्हाला किती
वा, पंढरीचे वारकरी निघले तर आपल्या आपल्या घरी.
काय
विचार काय बघायचं? शंभर देत आहे, ऐंशी रुपये एक किलो शंभर
घ्या ना.
भावाने
खव्याचं आहे.
बघायला ते मामा बघायला बरोबर.
कशावाले
कोणता घ्यायचा आहे? हो, साठला बघलो, ऐंशीला बघलो, एकशे वीसला बघलो. पेढा खव्याचा आहे, ओरिजिनल तर घ्यायचा.
घ्या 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 बाबा घ्या.
ठेव का माऊली?
अरे बुवान बसला
हा पाहिजे? काय भाव त्याला सांगा.
आता येरमाळ्यामध्ये येते.
किती द्यायचं?
अर्धा किलो पाहिजे.
दोनशे रुपये नाही, दोनशे चाळीस रुपये.
हो हो
हो काय घ्या, शंभरला अर्धा.
नाही नाही, एवढा महाग असतं का होय?
हा फराळी. अहो त्यांना अर्धा किलो घ्यायचं, आपण सगळ्यालाच घ्यायचं ना. अर्धा
असं हा,
मी काय म्हणतो, मग जास्त सांगितलं नाही.
किलो अर्धा किलो अर्धा किलो.
खव्याचा पेढा ही काय शंभरला अर्धा किलो, दोनशेला किलो आहे, ही तीनशेला किलो आहे,
तिथं सांगा ना व्यवस्थित.
ह्याच सांगा व्यवस्थित काय.
हो
तीनशे ऐंशी रुपये किलोचे.
दीडशे रुपये द्या अर्धा किलो.
द्या तीनशेला किलो.
हो
अहो आता कुठं आम्ही तिकडे जावा पुढं इथंच.
चला, दीडशे रुपयाचे द्या अर्धा किलो. दीडशे द्या अर्धा किलो.
काय म्हणते ते?
एकशे साठ सर,
हा घ्यायचं का मग?
एकशे साठ. घेऊ काय?
हा चला मग.
पंढरीचे वारकरी हे परतीचा प्रवास करत असताना या ठिकाणी सर्व वारकरी मंडळी आहेत. हे आमचे सखाराम महाराज युवा कीर्तनकार, यांना विचारूया कशी झाली आपली वारी महाराज, सांगा तुम्ही जरा थोडा. बर बर,
वारी खूप छान झाली. हा चालतंय, काय
एवढं सांगू नका, पूर्ण बोला जरा महाराज.
काय
सध्या वारकरी परतीचा प्रवास करत असताना लांबच लांब अशा रांगा लागत आहेत. अगदी पंढरपूर पासून वीस किमी अंतरापर्यंत पूर्ण वारकऱ्यांच्या वाहनांच्या लांबच लांब रांग आहेत. आपण पाहू शकता, आपण सध्या येरमाळा या ठिकाणी आहेत, तरी पण या ठिकाणी सुंदर असा पाऊस पडत असताना वारकरी देखील या ठिकाणी या ठिकाणी सर्व
पाऊस येऊ द्या, पाऊस आला काय.
सहाशे रुपये सहाशे रुपये किलो वाला पेढा आणलाय ना.
मिळाला मिळाला.
सहाशे रुपये.
हा.
सहाशे रुपये किलो पेढा अजून ऐकलं आम्ही.
आता कुठं बघितलं काय आपण?
नाही, जात नाही म्हणाले.
हा
या पेढ्यासारखा, इथल्या पेढ्यासारखा
स्पेशल झालेलं आहे, स्पेशल झालेलं आहे.
ते पेढा वेगळा, हे पेढा वेगळा.
तेलात काय असेल मग?
आता तुम्ही जेवढे इथून पांढरा चॉकलेट घेता वीस तसं सोयाबीनचा पेढा.
धनलक्ष्मी कुठे? धनलक्ष्मी
कलाकंद पांढरा जे घेता नुसता डुप्लिकेट पेढा, का दुधाचा पत्ताच नाही.
धनलक्ष्मी धनलक्ष्मी.
आपला साधा खव्याचा साखरेला जास्ती असली तरी घ्यायला परवडतो, पण ते काळा आणि पांढरा जर घेतला काळा दुधाचा डुप्लिकेट पेढा.
हा.
सोयाबीन जास्त साखर तयार केली. सोयाबीन म्हणजे त्याचं दूध काढतात पिळून त्याला बघतात, साखर टाकतात, फ्लेवर टाकतात.
काय झालं?
हा किती घेतला
पांढरा खवा आणि कलाकंद घातला का ते याचा आहे ते मध्ये ते सोयाबीन.
हे असं आहे, ओरिजिनल ह्यालाच नाही माणूस.
पांढरा खवा नाही काय? आता तुम्ही ठरवी ना बी गेलात काय काय मेळ बी लागा
साधा घ्यायचा ना, साधा चांगला मिळते की दोनशे ऐंशी रुपये डझन एक
आपण आपला काय मोबाईल चालू करून ठेवलाय बोल ह्या.
हो ना
नंबर आहे.
सध्या हे वारकरी घाई गडबड करत आहेत आणि या
बाळासाहेब, काय तर मेळ लावा ना कुठं तरी.
कायचा.
आता घ्यायचा का नाही घ्यायचा आम्हाला बी कळा.
काळ्यापेक्षा लाल.